अवतार मेहर बाबांच्या समाधासा पंचान्न अमर तिथी सोहळ्यात एकतीस जानेवारीला बाबांनी देहत्याग केला त्यावेळेस दुपारी बारा वाजता दोन रोडवरील मेहराबाद अरणगाव येथे सुमारे साठ हजार भाविकांनी मौन पाळले तर जगात लाखो भाविकांनी याच वेळेला मौन पाळले अवतार मेहर बाबांनी मौनास सुरुवात केल्यानंतर शेवटपर्यंत मौन पाळले म्हणून आज हे महामौन पाळले जाते बिगिन दी बिगिन ही धून पावणे बाराच्या सुमारास वाजवण्यात आली नंतर नगर सेंटरच्या सदस्यांनी मेहर धून म्हटली दुपारी बाराच्या सुमारास मौनास सुरुवात झाली पंधरा मिनिटांनंतर अवतार मेहर बाबा की जय या जयघोषात मौन सोडण्यात आले यावेळी उपस्थित होते या कार्यक्रमासाठी भारतातून सुमारे लाखाच्या वर मेहरप्रेमी आले आहेत सांस्कृतिक कार्यक्रमात मेहरप्रेमींनी भजने गजल नृत्य कव्वाली गाणे नाटिका सादर केल्या <laughs> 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 Tēnā tā me he In Baba, in the new life, this new life is endless and even after my physical death, Will be kept alive by those who live the life of complete renunciation of falsehood, lies, hatred, anger, greed, and lust. And who, to accomplish all this, do no lustful actions, do no harm to anyone, do no backbiting. Do not seek material possession or power. So please, who accept please. no homage, please. neither please. honor, nor shun disgrace. And fear no one and nothing, by those who rely wholly and solely on God. It's done. Baba has said he sheds his truth's body, but the impact of his advent lasts. For 100 to 200 years, as if he was physically present, until his anticipated return in 700 to 1400 years. His ever living presence envelops us more than ever, and his love and fragrance permeate our lives. Regardless of our physical whereabouts. When he walks with us as man, the perfect one, exemplary life becomes the perfect golden standard of how we should live. His words guide and illuminate our path to him. His love supports and sustains our every breath. While his companionship resides within us, always there and for us to call upon when we remember him and need him. He said his work was most important, and above everything else, mastery in servitude <coughs> emblazons his tomb shrine, elucidating the paramount significance of his labor for the spiritual upliftment of humanity a pivotal singular part of his work was the new life he embarked upon on 16 october 1949 alongside his 22 devoted companions this new life characterized by helplessness and hopelessness a surrendered reliance on god इज अ प्लेसिंग ट्रेन फॉर ह्युमॅनिटी संजय कृष्णराव थाडे माझं नाव मी मेहरबाबांचा फार जुना प्रेमी आहे आणि इथल्या ज्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालक हे माझ्याकडे असतं याच्या आधी माझे काका लक्ष्मीकांत थाडे हे करायचे हा जो पंचावन्न अमरपतीचा सोहळा आहे तो तीस तारखेला सकाळी दहा वाजता सुरू झाला त्याच्यानंतर भजनं मी दिवसभर घेतो आणि संध्याकाळी किंवा लहान मुलांचे कार्यक्रम असतात आणि हे कार्यक्रम काल सकाळी दहा वाजल्यापासून सुरू झाले पण संध्याकाळपर्यंत व्यवस्थितपणे पार पडले आणि रात्री जेव्हा आमचे सगळे बाबांची एक फिल्म दाखवली जाते ड्रामा असतो आणि त्याच्यानंतर रात्री ज्या लोकांना काही लोकं असतात ज्यांना गजल किंवा कवाली वगैरे असे म्हणायचे असतात त्यांना रात्री साडेदहा वाजल्यापासून ते तिथे काही आमच्याकडे लिस्ट वगैरे नसते ज्यांची इच्छा असेल की तर काल रात्री हा कार्यक्रम दीड वाजता संपला आणि आज एकतीस तारीख हे फार महत्त्वाचा आहे कारण या दिवशी बाबांनी देहत्याग केला होता एकतीस जानेवारी एकोणीसशे एकोणसत्तर साली बारा, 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 बारा ते बारा पंधरा बारा वाजल्यापासून ते बारा वाजून पंधरा मिनटापर्यंत या कालावधीमध्ये त्यांचा देहत्याग त्यांनी केला होता त्यामुळे सर्व समस्त बाबाप्रेमी जे आहेत जगभरचे ते एकतीस जानेवारीला बारा ते बारा पंधरा ह्या काळामध्ये मौन पाळतात आणि या ठिकाणी आम्ही जे सगळे बाबाचे प्रेमी जगभरात इकडं आलेले आहेत ते ही बारा ते सव्वाबारापर्यंत मौन पाळतात आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अवतार मेहर आपल्या आयुष्यामध्ये दहा पंचवीस दहा जुलै एकोणीसशे पंचवीसला मौन सुरू केलं होतं आणि ते मौन त्यांनी त्यांचा देहत्याग होईपर्यंत एकोणीसशे एकोणसत्तर सालापर्यंत केलं होतं आणि बाबांनी कारण त्यामुळे सगळे जे बाबा प्रेमी सारे जगभर हे दहा जुलैला मौन करतात आणि आजही ज्या पिरियडमध्ये बाबांनी घर केला केलं त्याचं मौन करतात आता हा कार्यक्रम पुन्हा आज सुरू होईल रात्री संध्याकाळपर्यंत होईल बाबांची फिल्म दाखवण्यात येईल लहान मुलींचे फार सुंदर अप्रतिम असे डान्सेस होतील आणि पुन्हा रद्द कार्यक्रम रात्री होईल आणि उद्या सकाळी हा कार्यक्रम एक तारखेला आठ वाजता सुरू होतो आणि हा दीड वाजता याची समापना होते दीड वाजता हा कार्यक्रम संपतो तर असा आहे की हा जो आमचा कार्यक्रम आहे हा एक तीस जानेवारीला सकाळी दहाला सुरू होतो आणि एक फेब्रुवारीला दुपारी दीड वाजता संपतो ह्यामध्ये विविध देशातले विशेषतः साऊथ कोरियातले कुर्दी विभिन्न भागातले जी माबापेमी तिकडे येतात आणि रात्री थांबतात आणि तीन दिवस या सोहळ्याचा आनंद घेतात आणि बाबांच्या प्रेमात सगळे डुबून जातात बाबा हे अवतार पुरुष होते आणि त्यांनी जगाला प्रेमाचा संदेश दिलेला आहे तो संदेश पसरवण्याचं काम बाबांचे जेवढे अनुयायी आहेत ते सगळे जगाला देतात अवतार मेहर बाबा की जय जय अवतार मेहर बाबा की जय माय नेम इज रामकृष्णय्या हैदराबाद से आया हूँ आमध्रा में हमारे 250 केंद्रों से बहुत बाबा प्रेमी आए हैं बाबा के अमर तिथि के अवसर पर यहाँ हम तीन दिन रहते हैं और वारंटीर्स जो है वन वीक रहते हैं यहाँ काम करते हैं स्वयं सेवक बन के और यहाँ पूरे देश भर के लोग आए हैं और विदेशों से कई देशों से भी लोग आए हैं सब लोग एक परिवार के जैसा हम मिलके आपस में प्रेम लेन देन करते हैं और हम आलिंगन कर लेते हैं जय बाबा बोल के हम ग्रीट कर लेते हैं यहाँ का तो हम पूरा दिन समय सब भूल जाते हैं उनके प्रेम में इतना तल्लीन होते हैं कि हम सब कुछ भूल जाते हैं और प्रेम ही प्रेम हमारे हम ऐसा यहाँ जितने भी दिन रहते हैं तो पूरा हम दुनिया भर के दुनिया के कारोबार भूल जाके बाबा के प्रेम में तल्लीन होते हैं हम सब मिलके के यहाँ बाबा का स्मरण में बाबा के नाम लेने में आ, गाने में नृत्य में सब में हम बाबा के प्रेम भर लेके फिर हम वापस चलते हैं अवतार मेहर बाबा की जय अवतार मेहर बाबा की जय आज अवतार मेहर बाबा की पंचावी अमर तिथिया है या तो मॉर्निंग सात वजेपासन सुरू है भजन कवाली, गजल विविध भाषेमध्ये बाबांची प्रार्थना इथं म्हटली गेली निर्ळा स्टेटमधून भारताच्या स्टेटमधून लोक आलेले आहेत जवळजवळ आंध्र प्रदेश तेलंगणा उत्तर भारत त्याच्यानंतर महाराष्ट्र मध्य प्रदेश दिल्ली उत्तराखंड हिमाचल हरियाणा ओरिसा या ठिकाणहून बाबाप्रेमी आलेले आहेत आणि ग्रुपवाईज त्या लोकांनी इथं भजन संगीत आज संध्याकाळी सुद्धा प्ले आहे नागपूर सेंटरचं आणि विविध गुणदर्शन प्रोग्राम इथं बाबांच्या प्रेमामध्ये बाबांचे प्रेमीजन भक्तजन हे करत असतात अमरती सर्वांना जय बाबा अवतार मेहर बाबा की जय विशेष बातम्यांसाठी ई नवामाडा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा